आपण पाहताय प्रहार टीव्ही सत्यमेवा व्रतम आम्ही पक्षाचे लोक फोडतो तसं तुम्ही विद्यार्थी फोडले पाहिजे असं वक्तव्य मंत्री गुलाबराव पाटील यांनी केलंय जिल्हा परिषदेतील शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी असून जसे आम्ही पक्षाचे लोक फोडतो तसं तुम्ही विद्यार्थी फोडले पाहिजे असं वक्तव्य मंत्री गुलाबराव पाटील यांनी मुख्यमंत्री माजी शाळा पुरस्कार प्रदान सोहळ्याप्रसंगी प्रसंगी केलाय त्यांच्या या विधानामुळे आता जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थी वाढवण्याकरता देखील राजकारण्यांसारखी फोडाफोडीची कुरघोडी करावी लागते की काय असा प्रश्न शिक्षकांपुढे निर्माण झाला काही शिक्षकांनी विनोदातून बोलून तर खूप खूप अभिनंदन करतो मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याच्यामध्ये जळगाव जिल्ह्याने जळगाव ग्रामीण मतदारसंघाने जो बन मिळाला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो अभिनंदन करतो आता त्या शाळेकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो जनतेचा भरलेला आहे आता आपल्याला बदलण्याची गरज आहे माझी सुद्धा एक शाळा आहे एक शाळा पाळदीला एक शाळा पडलीला आहे आता माझे शिक्षक पर्वापासून विद्यार्थी जमा करण्याकरता सुरू आहेत मी आता बोलत होतो आता आपली पंधरा जून सुरू होणार आहे मागच्या वर्षी म्हणलं आपल्या मराठी शाळेमध्ये जी एकूण संख्या जळगाव ग्रामीणची होती ती त्रेचाळीस हजार विद्यार्थ्यांची होती त्याच्यात काय वाढ झाली तर म्हणलं काहीच वाढ झाली नाही आम्ही जशी पक्षाचे लोक फोडतो तसे तुम्ही पोरं खोडले पाहिजे आता गुणवत्तेमध्ये आपण पहिले आला त्याच्यावर आपल्याला थांबून चालणार नाही सुंदर बनवायची असेल तर तिथलं सुंदर वातावरण करण्याकरता शासन आपल्या परीने मदत करते पण हे करत असताना माझ्या शिक्षक बंदांना माझी विनंती आहे मी नेहमी प्रत्येक भारता शिक्षकांच्या बाबतीमध्ये आदरित बोलत असतो आणि आज पर्यंत कोणत्याही शिक्षकाला माझ्या आयुष्यामध्ये मी त्रास दिला मी ब्याण्णव पंचायत समिती मेंबर होतो सत्त्याण्णव एडीपी सभापती होतो आणि आता पाच वेळेस पासून आमदार आहे त्या वेळेस पासून मंत्री आहे मी बऱ्याच लोकांना माझ्या आयुष्यात त्रास दिलेला आहे पण तोही टेम्पररी बोललो नाही विसरतो पण शिक्षकाला मी कधीच त्रास दिलेला नाही कारण त्याच आमच्या मनामध्ये एक वेगळं स्थान आहे त्यामुळे आता तुम्हाला मी विनोदाने बोललो जसं आम्ही पक्षाचे काही कार्यकर्ते एकामेकाच्या पक्षामध्ये घेण्याचा प्रयत्न करत असतो तसं शिक्षकांनी हे करावं त्याच्यामध्ये असा काही चुकीचा भाव नव्हता पटसंख्या कशी वाढेल याच्याकरता एक सांगण्याचा एक विनोदाचा भाग होता